नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
इंद्रायणी नदीला पूर, कुंडदेवी माता मंदिर पाण्याखाली जाण्याची शक्यता. नवरात्र उत्सवावर पावसाचे सावट. मावळ तालुक्यात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे इंद्रायणी नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. कुंडमळा येथील कुंडदेवी माता मंदिर परिसरात नदीच्या पाण्याचा विसर्ग वाढल्याने मंदिर पाण्याखाली जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरवर्षी मोठ्या जल्लोषात आणि भक्तिभावाने साजरा होणारा नवरात्र उत्सव यंदा पावसामुळे बाधित होऊ शकतो. भाविकांच्या सुरक्षेसाठी मंदिर समिती व स्थानिक प्रशासनाने विशेष खबरदारीचे उपाय सुरू केले आहेत. नागरिकांना नदीकाठ परिसरात जाणे टाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.